भाऊ दे रे दे रुपया. आणि जीवनामध्ये कधी पण बहीण मोठी पाहिजे, भाऊ लहान पाहिजे. आईनंतर बहीणच माया, आईसारखी माया फक्त बहीणच लावते, बाकी कोणी नाही लावत. म्हणून ती बहीण भाऊ मोठा झाल्यानंतर, काहीतरी प्रगतीला लागल्यानंतर भावाला पैसे कसे मागते. अन बंधू रे शिपाया भाऊ दे रे दे रुपया, अन होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला.
होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला.
अन बंधू रे शिपाया भाऊ दे रे दे रुपया. होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. जर भावानं 1 रुपया दिला, त्या टायमाचा सांगतोय, त्या टायमाला चवली पावली 1 आणा, 2 आणा, 3 आणा होता. त्या टायमाचा किस्सा आहे. भावानं 1 रुपया जर दिला मोठ्या बहिणीला, तर एक एक रुपयाचा हिशोब मोठी बहीण त्या भावाला कशी सांगत होती. आता आपल्या बहिणीला 5,000ची साडी घेतली तरी तिला पटत नाही, बरोबर ना ताई? आणि त्या टायमाला मोठी असून पण लहान्या भावाला 1 रुपयाचा हिशोब कशी देत होती. आणि चवलीच्या बांगड्या भाऊ हातात भरीन.
हे चवलीच्या बांगड्या भाऊ हातात भरीन.
ती शॉपिंगला गेली नाही तरी पण 1 रुपयाचा हिशोब कशी सांगत होती. आणि चवलीच्या बांगड्या भाऊ हातात भरीन.
हे चवलीच्या बांगड्या भाऊ हातात भरीन.
आणि चवलीच्या बाळ्या भिजल्या बाळाला करीन.
हे चवलीच्या बाळ्या भिजल्या बाळाला करीन.
चवलीच्या बाळ्या भिजल्या बाळाला
चवलीच्या बाळ्या भिजल्या बाळाला करीन.
बंधू रे शिपाया भाऊ दे रे दे. बंधू रे शिपाया भाऊ दे रे दे रुपया. होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. जेव्हा भाऊ त्या बहिणीला 1 रुपया देतो, तेव्हा ती बहीण जुनी आठवण सांगते का तुला कळत सुद्धा नव्हतं तेव्हा माझं लग्न झालं. आणि आपली परिस्थिती अशी होती का आपल्या वाडीला लोक काय म्हणायचे, तेव्हा ती भाऊ त्या बहिणीला, त्या भावाला काय सांगते. आणि दुबळ्या वाडीची होती दुबळी बहीण.
दुबळ्या वाडीची होती दुबळी बहीण.
हे सांगायचं कारण एकच, त्या टायमाला सोयरा आला का लगेच देऊन टाकायचे. पण आता माझ्या बहिणीला स्थळ आलं तर आई बापाला मी विचारतो, थांब मला पहिले दाजी बघू दे कसा आहे.
आता विचारपूस एवढी होती का त्या टायमाला सोयरा दारात आला, मुलीला मागणं टाकलं, बापाने शब्द दिला म्हणजे दिला. पण आता बापाच्या पहिले आपण विचारतो, बहिणीचा विचार भाऊ करतो. थांबा दादा, बघूया, पहिले विचार करू, त्यांना फोन करून सांगू. आता असं आहे, पण त्या टायमाला कसं होतं, ती बहीण त्या भावाला काय सांगते? आणि दुबळ्या वाडीची होती दुबळी बहीण.
हे दुबळ्या वाडीची होती दुबळी बहीण.
डोंगर दरीत मला लोटली आई. डोंगर दरीत मला लोटली आई. सिंदुरे शिपाया भाऊ दे दे रुपाया.
पाया भाऊ दे रे पाया.
होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या सणाला.
होळीच्या सणाला भाऊ होळीच्या सणाला.
आणि तेव्हा ती बहीण त्या भावाला काय म्हणते? आणि भावाचं नाव हाती गोंदावा म्हणते.
हे भावाचं नाव हाती गोंदावा म्हणते.
आताची बहीण टॅटो काढते, त्या टायमाला जत्राच गोंदायची बहीण. जेव्हा जत्रा येईल तेव्हाच गोंधळ. पण आता कसं, आता आमच्या पिढीतलं वेगळं आहे. आणि भावाचं नाव हाती गोंदावा म्हणते.
हे भावाचं नाव हाती गोंदावा म्हणते.
भावाच्या नावासाठी नांदावा म्हणते.
या भावाच्या नावासाठी नांदावा म्हणते.
नावासाठी नांदावा म्हणते.
या भावाच्या नावासाठी नांदावा म्हणते.
आणि आताची बहीण त्या भावाला वचन काय देते? आणि मातीचा संसार भाऊ सोन्याचा करील.
हे मातीचा संसार भाऊ सोन्याचा करील.
तुझ्या आशीर्वादानं आपला जरी जन्म मातीच्या घरात झाला, पण तुझ्या दादीच्या घरी मी कशी आहे? आणि मातीचा संसार भाऊ सोन्याचा करील.
मातीचा संसार भाऊ सोन्याचा करील.
आणि भावाच्या नावाचा मी कळस रवील.
हे भावाच्या नावाचा मी कळस रवील.
भावाच्या नावाचा मी कळस रवील.
भावाच्या नावाचा मी कळस रवील.
गाणं आदरणीय वामनदादा कर्डक यांचं आहे म्हणून. आणि भावाच्या नावाचा मी कळस रविल, आणि वामनच्या नावाचा मी
कळस रवील. वामनच्या नावाचा मी कळस रवील. वामनच्या नावाचा मी कळस रवील.
आणि बंधू रे शिपाया भाऊ दे रे दे रुपाया.
बंधू रे शिपाया भाऊ तेरे दे रुपाया. होळीच्या सणाला भाऊ चोळीच्या सणाला.